नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा, जे की माझ्या आयुष्यातला आज आहे खूप मोठा असा दिवस आणि वोटिंगचा दिवस.
जी मोठी झाली तू, मोठी झाली.
हा, आज पहिल्यांदा मी ह्या देशाची नागरिक नागरिकत्व फॉलो करणार आहे. नागरिकत्व, हा हा नागरिक म्हणून मतदान करणार आहे.
नागरिक म्हणून मतदान करणार आहे.
पहिल्यांदा एवढी मोठी बी टोंगळी झाली आणि आजपर्यंत मी कधीच मतदान नाही केले. त्याचं रिझन असं होतं की आहे ना, माझा ऍड्रेस म्हणजे बाकीचे फॅमिली मेंबर सगळ्यांचा ऍड्रेस एका साईडला आणि माझा ऍड्रेस दुसरीकडे होता वोटिंगचा. लग्नाच्या आधी पण तीच अवस्था, लग्नानंतर पण तीच अवस्था. सो मला कधी कोणी नेलंच नाही वोटिंगला. पण आज मी ठरवले, आज काही झालं तरी वोटिंग करणार म्हणजे करणार म्हणजे करणारच.
हम्म.
तर मी आहोनला वशील लावलाय, मला तिकडे न्यायला वोटिंग करायला दुसऱ्या एरियात. सो आता आम्ही चाललो, आधी आहोनचं वोटिंग करूयात आणि मग माझं, हाय की नाही?
आधी माझं वोटिंग, पण माझं बी एका साईडला, तुझं एका साईडला.
हा, ह्यांचा एका कोपऱ्यात आहे, माझं एका कोपऱ्यात आहे. सो आम्ही जाणार आहोत.
आणि आणि शंभूचं शंभूचं वेगळ्या कोपऱ्यात आहे, त्याला बी करायचंय वोटिंग.
शंभूचा वेगळा, आणि तो पण म्हणतोय मला पण वोटिंग करायचंय. <laughs> तर आता चला आवडतंय.
केस घेतली ना धुवून?
यस, चलो,
चला चल, जायचं ना, निघा चला.
यस.
एल म्हणलं तरी किती वेळ झालं तिथंच परत थांबती रे. चल ना.
आपलं तसंच असतं, कुठे जाताना व्यवस्थित नको का जायला, प्रॉपर रेडी
घेतलं घेतलं काहीतरी लावायला. काय लावती सारखं सारखंच काय रे, भात बाहेर जाताना काय ना काय तर लावत असते.
लावायचं असतं.
काय विषय आहे तो?
सनस्क्रीन येते,
यायला तुझा अवघड कार्यक्रम आहे.
काय अवघड कार्यक्रम. सनस्क्रीन आहे. आता दुपारचे दीड वाजलेत, उन्हात जाताना कधी पण बाहेर जाताना सनस्क्रीन लावायलाच पाहिजे आणि मी तर ते लावतच असते, विषयच नाहीत आपला. सो आता सनस्क्रीन वरूनच निघालाय. तर तुम्हाला परत एकदा मी सांगते की हे क्युअर स्किनचं प्रोडक्ट आहे, जे की मी ह्या आधी पण खूपदा ह्याच तुम्हाला सांगितलं ह्याच्याबद्दल माहिती, तरी पण काहींच्या कमेंट पण येत असतात की ताई काय तू फेससाठी काय यूज करतेस. तर आता आठवलंयच, आले हातात तो. सो मी तुम्हाला परत एकदा डिटेल्समध्ये सांगते की हे क्युअर स्किनचं एक ॲप आहे जे तुम्ही तुमच्या अँड्रॉइड किंवा आयफोनमध्ये प्ले स्टोअरमधून डाउनलोड करू शकता. आणि हो, ते ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर मोबाईल नंबर टाकून तिचं रजिस्ट्रेशन करायचं आणि त्यांचे काही आपल्याला क्वेश्चन्स विचारले जातात आपल्या स्क्रीनच्या रिलेटेड किंवा मग आपलं उन्हात जाण्याची प्रमाण किती वगैरे असं काही प्रश्न असतात. तर त्या प्रश्नांचे आन्सर दिल्याच्या नंतर फायनली आपल्या फेसचा फोटो क्लिक करायचा असतो. साईड फोटो क्लिक केल्याच्या नंतर त्यांचे डॉक्टर्स आहेत ते आपल्या फेसचा एक आपल्यासाठी एक स्पेशल किट तयार करतात आपल्या फेससाठी. जर तुम्हाला हेअरचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हेअरसाठी करू शकता. तर ते एक आपलं काय त्याला, हा आपल्या फेसला अनालिसिस करून ते आपल्यासाठी एक किट तयार करतात आणि माझ्यासाठी हे वाला किट तयार झालेलं.
अनालिसिस करतात
तर त्यात असे तीन चार प्रोडक्ट, म्हणजे तुमच्या स्किनवरती जे काही प्रॉब्लेम्स असतील त्यानुसार तुमचं किट असू शकतं. माझ्या फेसवरच्या प्रॉब्लेम्सनुसार किट असतं आणि मी हे खूप दिवसांपासून यूज करते आणि तुम्ही माझा फेस पण बघू शकता किती छान ग्लो करतोय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पिंपल्स बऱ्यापैकी कमी झालेत, पिंपलचे स्पॉट पण बऱ्यापैकी लाईट झालेत आणि सगळ्यात महत्वाचं, हा तेच तेच ऍक्च्युली ना ते डाएट पण देतात.
आणि ते डाएट पण देतात ना.
असं नाही की किट दिलं म्हणजे झालं. तर त्यांच्याकडे मंथली फॉलोअप सेशन असतो त्यांचा, मंथली आपल्याला डाएट प्लॅन दिला जातो आणि हे क्रीम कधी कुठं कसं यूज करायचं हे सगळं आपल्याला ऍपमध्येच दिसतं. म्हणजे असं बाहेर कुठं जायची गरज नाहीये किंवा काय कोणाला कॉल करायची गरज नाही, सगळं ऍपमध्ये दिसतं. त्यांचं डाएट पण मी प्रॉपर फॉलो करत असते. पाणीचं इंटेक किती असावा, काय खायचं, कुठल्या टाइमला किती किती काय काय खायचं, ते सगळं डिटेल्समध्ये असतं. सो मी ते सगळं फॉलो करते, म्हणून माझी स्किन एवढी छान ग्लो करते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे अफोर्डेबल पण आहे. जर तुम्ही माझा coupon code Ashwini one hundred use केला ना तर तुम्हाला मिळणार आहे शंभर रुपयेचं स्पेशल डिस्काउंट. आणि हो, ह्यांची फास्ट आणि फ्री डिलिव्हरी सुद्धा आहे. सो तुम्ही पण नक्की ऑर्डर करा.
हम्म, चला चल पटकन.
चला चला चला, खूप उशीर झाला ना, माझं खूप बडबड असते नेहमी.
हम्म. हम्म, चल.
आहोंचं तर वोटिंग झालं, आता त्याच्यानंतर आलोय माझं करायला. पहिल्यांदा आली आहे, फर्स्ट टाइमचा एक्सपिरियन्स. इथं घ्यायची पावती. फायनली वोट, लाईफ मधलं फर्स्ट वोट आहे, फर्स्ट. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी शंभूला घेऊन गेलेले आतमध्ये, तर शंभू पण हॅपी.
आणि माझी लास्ट वोटिंग आहे, last.
ठीक आहे, तुझं वोटच नव्हतं पण ह्याने एवढ्या लवकर वोटिंगची मशीन बघितली आणि मी आज फर्स्ट टाइम बघितली आहे. सो फायनली वोट झालं. तुमचं दाखवा.
वा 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 वा, कसा वाटला आवळा आमचा घरचा शे आम्ही घरी पिकवलेला आवळा.
लय तुरट आहे, लय म्हणजे लय
तुरट नाही, आंबट आहे.
तुरट बोलतात आवळ्याला.
आंबट.
आंबट चिंच असती, हा आवळा तुरट आहे.
असू दे, मी म्हणतोय ना आंबट तर आंबट.
विटॅमिन सी ठासून ठुसून भरले ह्याच्यात आहे ना.
हा, म्हणून खायचा.
बस मला एवढंच. फायनली वोट झालं वोट.
हम्म.
आणि माझं वोट मी कुणाला दिले माहितीये का?
कोणाला?
ते सांगायचं नसतं.
<laughs> माझं
<laughs> जो जिंकल त्याला, होय, जो निवडून येईन त्याला ना.
त्याला म्हणायचं मी दिलेला.
हम्म, जे निवडून येतील त्यांना दिलेलं.
हम्म. आज सांगायचं नसतं कोणाला दिले वाटते, ते पाप असतं.
हम्म. आणि शंभू तिथं बाहेर, शंभूला मी घेऊन गेलेले ना तिथं वोट करताना, हे गेटच्या बाहेरच होते, शंभून मी गेलेले आतमध्ये. शंभू तिथंच मोठ्याने नाव घेतं, मी ज्यांना वोट दिलं त्यांचं. पटकन त्या तोंडाला हात लावला, म्हणलं शांत बस तू, चल बाहेर पहिला.
<laughs> येड आहे ते पोरं.
येड आहे, त्याला काय कळतंय. हम्म, तर बघा आता आमचं चालू आहे स्टडी टाइम. आणि आता शंभूच्या मी अल्मनॅकमध्ये बघितलं की त्याला एक पोयम लर्न करायला सांगितले, तर तो म्हणते मला ऑलरेडी झालेलं. आणि त्यांनी जी दाखवली ना मला करून, ते मला खूप भारी वाटलं, म्हणून म्हटलं एकदा तुमच्यासोबत शेअर करावं. चकलीचा डबा आणि खजूरचं पॅकेट घेऊन साहेब कविता म्हणायला बसलेत. हा, ready.
Magic words, four little magic words, use them every day. Four little magic words, let me hear you say. Please, thank you, excuse me, one more left, that's sorry when I am in the wrong.
Very nice, very nice. म्हणजे आता कॅमेरा समोर तरी तो थोडासा बिचकला, पण ह्याच्या आधी जी म्हणून दाखवली ना ते खूप छान एक्सप्रेशन देत होता. मला वाटतंय कॅमेरा ऑन केल्यावर तू जरा लाजायला लागलास का?
परत परत करू का?
होय, राहू दे मच्छर बघायचं, आपल्याकडे मच्छरांचा खजिना आहे, खजिना.
परत परत बोलू का?
नाही राहू दे, ह्याच्यातच ब्लॉग संपल परत परत रिपीट रिपीट बोलण्यात तू. चल बाकी हा बघ, अजून बाकीचं खूप सारं होमवर्क आहे.
ते कट कर.
मॅजिक पोएम झाली, बाकीचं चल बाकीचं करायचंय. कधी होणार तुझं चकली खाऊन? हा पोरगा चकली केल्यापासून कंटिन्यू ब्रेकफास्टला टिफिनला चकलीच लागते आणि दोन डबे केलेले असले तरी जवळपास संपवले. त्याला एवढी चकली आवडते, जाम आवडते ना बाबू तुला चकली? Your favourite ना? ओके, पटपट खाऊन घे म्हणजे होमवर्क करायला बसायचं. हा, प्रमाणे आमच्या आहोंनी मारलेली कल्टी मित्रांच्यात. तर आता मला बनवायचं स्वयंपाक. स्वयंपाक रोज उठून काय करावं लय मोठा प्रश्न आहे, पण आता बघूयात काहीतरी. आज आहे बुधवार, सो आता म्हटलं करावं काहीतरी अंड, अंडच करावं. कालच चिकन वगैरे खाल्लेलं, चिकन तर मला जरा अंड बाबू अंड डन ना? यस, शंभू म्हणला ना अंड डन म्हणजे डन, चालतंय. तुझं खाऊन झालं की मला आवाज दे, काय होमवर्क करूयात मग आपण. हम्म एवढं मागे लागायला लागतं ना होमवर्कसाठी. खेळ आत्ता कंटिन्यू हा सायकल खेळत होता, आम्ही वोट करून आल्यापासून तो कंटिन्यू सायकल खेळतोय, पण त्याला जबरदस्तीनं घरात आणले आणि म्हणलं आता होमवर्क करायला बस. आणि घरात आल्याच्या नंतर साहेबांना भूक लागते, असं आहे. ऐकतोय काय तिथं बसून? हा, घरात आलं ना तरच भूक लागते. जर दिवसभर सायकल खेळत असेल ना तर अजिबात भूक लागणार नाही, विषयच येत नाही भुकेचा, आहे ना बाबू? हा चला.
इलेक्शन झालं पण इकडं जेवायला पण वेळ झाला आम्हाला. जेवण जेवण काय लवकर भेटत नाही वाटतं.
होते का घरात? होते. एखाद्या मित्रांच्यात जायचं, एक दिवस स्किप करल, पोराचा स्टडी बिडी घेईल, तसलं नाही येड अजिबात.
तसलं नाही. पण तू आज पहिल्यांदा वोट केलंय त्यामुळे खुश आहे ना तू?
हम्म थोडीशी किंचित,
हम्म, थोडीशी खुश आहे. किती दिवस खुश राहणार आता?
जोपर्यंत ते निवडून नाही येत तोपर्यंत.
<laughs> मग शनिवारपर्यंत तू खुश राहणार आहे.
हा, एकदा निवडून आले हा की मग अजून मग आनंद थोडा दुगना होईल.
शनिवारी रिझल्ट आहे.
आणि जर पडले पहिलं मत माझं व्हायला जाईल बाबा, असं नका बोलू.
हं, आणि ज्यांना तू केलंय ते नाही निवडून आले तर?
पहिलं वालं मत आहे माझं, ते निवडून आलंच पाहिजे.
हा, आणि ह्याच्यात त्यांनी एक रील टाकलेली, ती नोटाला हे केलेली, आणि ते रील फक्त जस्ट फन म्हणून केलेली.
हा हा, असं काय आम्ही कोणाकडून पैसे नाही घेतलेले, पण ती रील एक असं जोक म्हणून टाकलेली, ती काय कोणी सिरियस घेऊ नका की.
<laughs> फन म्हणून एक असं डोक्यात आलं म्हणून केलेले त्या.
हा हा केलेलं आहे ते. आणि म्हणजे ती रील आजच पडणं महत्वाचं होतं, सो आम्ही ती टाकली. पण काही तुला वाटतंय की खरं हिने पैसे घेऊन मत हे केलं का काय, पण तसं अजिबात नाहीये.
हम्म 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 हम्म. आणि नोटा दाबून कशाला वाया घालवायचं आपलं, कुणाला तरी देऊन टाकायचं.
हा हा तेच ना, नोटा दाबून कशाला व्हायला घालवायचा. सो आजचा स्पेशल असा मेनू आहे, इकडे या.
हम्म. बोल.
तर आम्ही मस्त असं काय अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आणि थोडासा कांदा चिरलेला.
आणि आणि हिला धपाटे कमी पडले होते म्हणून धपाटे खाती.
हा, तर म्हणजे ना मी म्हणलेलं काय करायचं काय करायचं, एवढं कंटाळा आला रोज रोज चपाती भाजी हे ते खाऊन, म्हणून म्हटलं आज धपाटे.
धपाटे देतो ना मी तुला.
आणि धपाटे मी करतेय ह्या पिठाचे, जे की मला मम्मीनी आहे ना भलं मोठं दोन किलोचं पीठ दळून दिले, त्यात सगळे प्रकारचे कडधान्य आहेत. तर तिने कडधान्यांचं पीठ मला ह्याच्यासाठी दळून दिलं की शंभूच्या पोटात जावं, कारण लहान मुलं कडधान्य खात नाही, म्हणून ती म्हणली की त्याला काहीतरी करून देशील म्हणून. तर आता त्याच्या नावाखाली आम्ही सगळेच खातो तेच. तर आता मी माझा प्लॅन आहे धपाटे.
हम्म.
आज काही भात बीत असलं काही करणार नाही, धपाटे आणि काय करूया
अरे मी दिले असते ना धपाटे.
धपाटे आणि असं ठेचा बीचा खूप छान लागतो, पण शंभू नाही खायचा I think. तर हा लय भारी लागतं, लय भारी लागत.
धपाटे, ठेचा आणि दही. पण संध्याकाळी दही खायचं नसतं.
हा, पण संध्याकाळचं दही नाही खायचं आणि त्यातनं शंभू पण नाही खाणार. तर आता आमचे बटाटे
हे एकदा तुझा तू तू अख्ख्या दिवसात ना काय खाते काय करते त्याचा आपण हे करू.
हा करायचंय करायचंय ऍक्च्युली खूप सारे आहेत आपल्याला.
नाही लोक लय लोकांना नाही का म्हणजे कमेंट येतात की तू स्लिम फिट कशी काय काय अशी जाडी भदाडी आणि कसली स्लिम फिट.
हा, आणि तू काय खातीस वगैरे दाखव. एवढी जाडी आहे का मी?
हा, पण ती ती स्लिम फिट लोकांना वाटतंय की कशी काय आहे.
हम्म, तेच तेच.
तर त्यासाठी तू काय खाते काय ते एकदा दाखवायलाच पाहिजे.
हा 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 फुल डेचा मला माझा डाएट प्लॅन, आमचं जिमचं रुटीन. काहींच्या कमेंट होता जिम मधला ब्लॉग कर. ऍक्च्युली जिम मध्ये असं होतं की सगळी मुलं असतात, तर मी लई लाजते असं व्हिडिओ वगैरे काढायला, त्याच्यामुळं फक्त नाही दाखवला. पण एखाद्या दिवशी ट्राय करू, जिमचा पण ब्लॉग मी देईल.
हम्म.
आणि आम्ही टोटल दिवसभर काय खातो तो पण डाएट प्लॅन मला तुम्हाला शेअर करायचं की मी काय खाते वगैरे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी केसांसाठी छान असं घरगुती ऑइल तयार करणार आहे हेअरफॉल थांबण्यासाठी. तर त्यासाठी माझं सर्चिंग चालू आहे की त्यात काय काय टाकायचं, खूप कशाचे काय बेनिफिट आहेत. तो ऑइलचा पण लवकरच मी व्हिडिओ करणार आहे, असा विषय आहे सध्या तरी.
हम्म.
आणि कॉलेजला पण जायचंय, पण आहोत हा वेळच भेटत नाहीये.
भरपूर असे आहेत पण वेळ भेटत नाहीये.
आणि कॉलेजचा पण ब्लॉग तुम्हाला येणार आहे. तुमच्या काही कमेंट होत्या की कॉलेजचा ब्लॉग कधी येणार आहे, तर कॉलेजचा पण ब्लॉग येणार आहे. पण ह्यांचं चाललंय की कॉलेज चालू असताना जायचं, आणि कॉलेज ज्या दिवशी चालू असतं त्या दिवशी शंभूचं स्कूल पण चालू असतं, आणि कॉलेजचं अंतर म्हणजे कॉलेजला जायचं म्हणजे दिवसभरासाठीच टाइम कडून जायला लागणार आहे.
हम्म.
आणि शंभूला ज्या दिवशी सुट्टी त्या दिवशी कॉलेज पण बंद. तर ह्यांचं असं म्हणणं आहे की कॉलेज चालू असतानाच आपण कॉलेजमध्ये जायचं.
हम्म.
तर आता बघूयात, करूयात एखाद्या सॅटर्डेला वगैरे प्लॅन.
बराबर बडबड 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 नुसतं जेवण का बनवायचं नावाने बोंब.
तर आता धपाटे धपाटे कसे होतात ते कळल.
जर नाही चांगले झाले तर तुला धपाटे देणार आहे मी.
धपाटणार का?
हम्म.
नको मग राहू दे, मी करतच नाही, कॅन्सल.
हम्म. आवर पटकन चल. हा.
आलं गेल्याची, भूता खेत्याची, मित्र मैत्रिणींची, शेजारी पाजाऱ्यांची, मम्मी पप्पांची नजर लागली असेल तर निगर अंड.
अरे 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 अरे. ए <laughs> काय काय बोलती?
अशीच नजर काढतात.
अरे आणि ह्याला नजर कोण लावायचंय ह्या वरोट्याला?
मग आपली पण लागते ना, म्हणजे मम्मी आपण पण सारखं त्याच्याकडे बघत असतो आणि अभ्यास किती छान करतो असं आपण पण आपल्या पोराची तारीफ करतो ना, आपली पण नजर लागते असं आहे.
ए वरोट्या. होय होय होय, इकडं पोरगा फुगला, अ फुगला फुगला.
काय लगेच केस नीट करताय का?
सो चला तर मग गाईज, आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. आणि आज चक्क आहो जागेत आणि शेंबडी झोपलंय बिचारा, स्टडी करून करून दमलंय का?
बघ बघ बघ, दमला दमला.
नाटक करतोय, नाटक करतोय का?
आता बघा, आता गळ्यात निघायला
खरं झोपलंय? होय, आज जागा आहे. बरं, झोप झोप झोप.
दमलाय दमलाय. झोप बाबा, झोप झोप.
रिअल मध्ये दमलेलं बाळ आहे सर. सो आज आम्ही जरा लवकरच झोपतोय, आत्ताशी वाजलेत पावणे अकरा. तर चला तर मग मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे ह्या पण ब्लॉगला खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि आज मी खूप सारी हॅपी आहे, जे की मी आज फर्स्ट टाइम वोट केलंय.
यार किती वेळा बस की.
म्हणजे एक मी भारताचं एक नागरिक आहे, म्हणजे पहिल्यांदा मी मिळवलाय, मला मिळलाय असं झालंय ते.
नागरिक म्हणून अधिकार पहिल्यांदा तू यूज केला.
सो मी तर
अरे अधिकार आहे तो अधिकार बजावला तो नागरिक म्हणून पहिल्यांदा.
बजावला का? हा, बजावला. नाही तर मी म्हणलेला आली अशीच आणि अशीच गेली आहे, काय मतदान न करता, असं नको व्हायला. तर फायनली माझं मतदान झालेलं आहे. सो
हा, पण त्याचा फायदा तेवीस तारखेला कळेल.
कळल होतं की नाही ते. सो चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि छान छान कमेंट करा, जे की तुम्ही केलेला कमेंट वाचायला आम्हाला खूप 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 आवडतं आहे ना शंभडी? आणि शंभुडीसाठी पण कमेंट करा. जेव्हा तो शंभूसाठीची कमेंट मी त्याला वाचून दाखवलेलं तर शंभूच्या चेहऱ्यावरती अशी मोठी स्माईल असते ना की खूप मोठी, डायरेक्ट त्या हवेतच होय.
फुकतो फुकतो तो फुकतो मग.
<laughs> चला बाय, गुड नाईट. शंभुडी बाय कर, <laughs> बाय बाय.